तर नमस्कार, चला आपण आलो आता मळवलीला. मळवलीला आलतो म्हणजे बंटूचा आमच्या बड्डे आहे, त्यामुळे बड्डेसाठी आलतो. तर आता ह्या दोघी काय करायला माहिती आहे का, स्वयंपाक बनवले त्या. तर बघूया आपण काय स्वयंपाक करतात हे. तर बघा आता हे मेहुणीनं आमच्या बायकोनं चुलीवरचा सुरगुडा चालू केलाय.
सुगरुडा सुरगुडा मला म्हणायचं नाही की सुगरुडा
सुरगुडा, हा काय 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 केलाय? सुरगुडा नाही, सुरगुडा.
सुरगुडा
हा आला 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 सुरगुडा. आता सुरगुडा कशाचा म्हणला हे बघूया आपण आता.
सुरगुडा म्हणलाय ह्या मुंडक्याचं करायचंय मास.
कस आता मुंडक्याच मास आहे का? हे असा सुरगुडा असतो बघा, ह्याला ह्याला म्हणायचं सुरगुडा.
हिने दोघं कुठे गेलाय कोणास ठाऊक.
हिने घेतली आता बाहेर गेल्यावर.
असं झालंय काय? म्हणजे जर म्हणलं इतक्या वेळ मेहुणी आमची मेहुणी आमची बाहेर कशी कुठे गेली, बाहेर कुठे गेली म्हणतोय मी.
नाही नाही ते आणायची मुंडक्याचा रसा करायचा
काय मुंडक्याचा मास आहे काय? हा असं म्हणा की मुंडक्याचा रसा करायचा आहे.
आणि ह्याचा करायचं तर फ्राय.
बर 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 चालतंय. आता ही भाकरी पण वाटतंय कडक कडक भाकरी केली काय की?
तर
ही दोन वरच्या भाकरी माझ्या दिल्या कडक बघा.
ओय नाही बाबा,
मी केले ते मी मी
हे चांगलं केले बरं का भाकरी, मग जर मी बघतोय
पण भाजल्या तर मी
नाही काय त्याला कसरत केली मी.
चांगलं केलं भाकरी. हा त्यातनं पण दोन तीन मोडल्या होत्या, पण असू द्या म्हणलं ते काय दाखवलं नाही ते आता.
ती मोडली होत्या ती हिच्यामुळे आणि माझ्या नवऱ्यामुळे मोडल्या होत्या.
हाय असं आहे काय?
हा तिने मध्ये उत्तर घातलं.
म्हणजे माझा काय संबंध संबंध नव्हता ना मध्ये.
नाही नाही तिला म्हणलं शिवून टाकती पण नको म्हणली.
आता आता हे सुरगुडा चांगला चालू आहे बरं ह्यांचा.
मशीनच बोलवली असती लगेच.
आता बघूया आपण कसा यांचा सुरगुडा
हा.
छान छान. असा आमच्या बंटूचा बर्थडे आज, बर्थडेची
होतोय.
बाय.
पार्टी आहे.
बर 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 चांगला आहे चांगला आहे.
जवळ या की जरा थोडा मसाला बघा कसला भारी झाला.
दाखवा की जरा गावाकडचा मसाला.
ए गरगरीत केला एकदम.
मग एक नंबर झाला.
अर्धा किलो तेल ओतले बरं का तुमच्या इथलं तिनं पण.
आणि मी अर्ध किलो होतं का माझा तेलाचा डबा संपलाय की अगं.
<laughs> मग काय ते ती मसाला तळते दिसते ना त्या बुडबुडू करतोय आहे का?
होय, मी पाणी ओतलं दोन वेळा त्याच्यात.
अगं तसं काय करू नको ग, दीडशे रुपये किलो तेल झालं या.
आता पाण्यावाली बघा तेलाचं.
त्यात पाणी ओतलंय माहिती का मला दिसतंय की बुडबुड्या निघल्या त्याच्यात.
ए ए पा- आता पाणी ओतले का नाही हो दोन वेळा?
होय आत्याला दिसते का चष्मा आहे का आत्याला?
आत्याला आत्या होईच म्हणणार.
हे दिसते का आत्या पण? होय होय म्हणते आपलं बाशीच्या माग.
नाही.
ए बाई, असं असतंय बे तेव्हा. हे काय पटलं नाही आपल्याला. म्हणजे तुम्हाला चांगलं बी खाऊ घालायचं आणि तुम्ही परत आम्हाला नावं पण ठेवायची, ही कोणती पद्धत झाली?
मसाला टाकला का? ते बेतान टाकलंय का?
हे सुरगु सुरगुडा सुरगुडा पद्धत आहे, सुरगुडा पद्धत.
बेतान टाकलंय का?
सुरकुडा. काय टाकायचं?
तिखट बेतान टाकलंय का?
यांनी ने बर
बेतानच टाकलंय बघा की.
यांनी चांगला सुरगुडा मांडलाय बरं का आता. आता आपण बघूया ह्यांचा सुरगुडा कसा आहे ते भाज्याचं.
हा आणि आमचा सुरगुडा गेला गेला पुरला.
त्यांचा सुरगुडा वेळापूरला गेलाय.
नो टेन्शन मध्ये.
अजून टेन्शन मध्ये
हा
लाकूड का नाही नाही गार लागलं.
नाही नाही लाग.
ए लाकडाच खांडू घाल.
हा खांडू घाल, खांडू केला सांग पोरं.
काय की तिकडं खंडूक खंडूक.
काय म्हणते त्याला? काय म्हणले मग तू?
हा
खांडूक म्हणले काय म्हणले?
काय म्हणलं होत्या? काय खांडूक कसलं? हा,
खांडू कसलं
काय तुम्हाला खांडूक माहित नाही, सुरगुडा माहित नाही, आणि तुम्हाला काय माहित आहे कोणास ठाऊक?
आता काय मला माहिती ह्याला खंडूक म्हणते तिथे.
ते म्हणले हाडू काय हाडूक हाडूक कसलं घालू म्हणल्यात.
काय अवघड आहे.
तर चला आपली घरगुती पार्टी केली आणि आमच्या बर्थडे पार्टी तर केली आहे पण अं, हे करा आपण हे करूया.
पार्टी एकच नंबर होणार आहे बरं का. हा. असू द्या, सांगा सांगा, बोला बोला.
आणि बंटेच्या बर्थडेचं केक कुणी आणलाय माहिती का?
कुणी आणलाय?
त्याच्या मावशीने आणलाय.
मावशी नाही आणला, मी आणलाय, काकाने आणलाय. हो, हिचं काहीतरी ऐकू नका.
ती गुद तसलं आणलंय की काय म्हणते ती गुद का काय म्हणते त्याला ती?
काय गुज गुज हा काय नवीन सुरगुडा चालू केला आता यांनी.
अगं गुच्छ
पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ
त्याला काय तर म्हणते ती ग.
पुष्पगुच्छ म्हणा त्याला.
फुलगुच्छ आहे ते.
नाही ग, अजून ते अजून हा बुक्या बुक्या म्हणते त्याला तसला.
बुके बुके हा
तुझ्या पाठीत घाला एक बुके, तेव्हा तिची ध्यानात राहील.
बुके गाठलाय, बुके बुके गाठला नाही, बुके आणलाय.
दागिना गेल्या माझ्या. हा.
आता बघ रसा किती करायचा, टाकू का?
अहो ताई कळशी बरं, एवढी एवढी कळशी टाका एक.
जेवण टायमाला जेवण घालायचंय हे.
हा घाला वता ढिलं पण नका.
आता काय करावं एवढं नको, बाजरीला लई लागल.
मेवणीला रसा पाजा.
हम्म.
टाकू का एवढं? आहे का? ओके, म्हणजे छान.
त्यात बाजरी पीठ लावलं नाही वयस.
नको नको, तसलं तसलं नको. तर गावठी पद्धतीनं
आता असा चांगल्या पद्धतीनं एकदम गावठी गावठीच काय म्हणते कुणास ठाऊक, गावरान पद्धतीने म्हणायचं, गावरान पद्धती, गावरान पद्धतीनं माशाच्या माशाच्या मुंडक्याचा रस्सा आहे
गावरान पद्धतीनं ग. माझं कशाला बघलं तिथलं तिला काय बदल भेटली काय?
हा
हा मुंडक्याचा आणि मुंडक्याचा रसा खाओ, चांगला असतं शरीराला.
बघा.
हा मेंदू चांगला चालतो.
म्हणजे खराब खराब होतंय शरीर.
एक नंबर होतं.
<laughs>
ज्याला माहिती नाही त्याने युट्यूब खाला आणि युट्यूबवर सर्च करून बघा.
बघा. हा
तर माझ्या माझ्या पद्धतीनं चवीपुरतं मीठ टाकते.
ए ले टाकू परी. बास ग बास.
अर्धा किलो चवीपुरतं मीठ टाक.
म्हणजे चांगलं खाते ती माणसं.
बरं आता चालतंय. आता काय करतो आता ह्याच्यातच आपण कार्यक्रम इथं संपूया आणि जेवतानाच बघूया डायरेक्ट.
नाही नाही, ही फ्राय करायची आणखी आम्हाला.
अजून हे फ्राय करायचं की
बर ठीक आहे,
हा
पलत पलत करायचं की.
फ्राय करा आणि मग दाखवा अजून.
बघत राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा.
आणि बघत राहा आमचं व्हिडिओ इथून मोर.
चालतंय, बघतो बघतो हा.
हा
ठेवू का?
हा
काय तुमचं सुरगुडा संपतोय का नाही, का दुसरा चालू केला काय आता?
आता ती ही झाला सुरगुडा वेगळा, आता ही माशाचा फ्राय.
आता सुम्याचा सुरुडा चालू करायचा.
कशाचा? सुम्या सुम्याचा का सुम्याचा का रम्याचा? काय चाललंय काय नक्की? हा सुनाचा का सासूचा?
तुम्हाला म्हणलं ना तिनं मग आतमध्ये जाऊन काय तर पिऊन आले.
तर की केलं केलंय वाटतंय आता मला तसं वाटायला लागलंय जरा थोडं थोडं. मग अशी जी मुंडक्याच्या माशाला काय माशाच्या रश्याला काय म्हणलं ते त्यांनाच माहित काय.
आणायची का अर्धी भर? अर्धी घ्यायची का तुम्हाला?
नाही अर्धी घ्यायची
अर्धी आणायची का?
अर्धे
का?
अर्धी भर.
आणायची नाही, घ्यायची का विचार.
त्या अर्धी घेतल्यावर असं सुरगुडा फुगडा काय सांगायला लागलं.
काय पण व्हायला लागलंय काय?
काय वेगळी
बरं आता हे काय करायला लागलंय नक्की?
सुक्का फ्राय करायला लागलं या.
सुक्क फ्राय करायला लागलाय काय? बर म्हणजे खरंच घेतलेलं दिसते,
ए गप्प की, तू काय तर बोलत जाऊ नको मध्ये.
खरंच घेतलेलं दिसते आता मेहुणीनं.
आता सुक्क.
घेतली काय?
काय मेहुण्याला मेहुण्याला द्यायचं सोडून मेहुणीच घेऊन बसली आधीच.
तुझ्या पोटात भरायला लागलं या.
हा
आता मी काय केलं? मी काय तुझ्या तोंडाला मी काय तर म्हणले होते का?
तू कशा कशी म्हणत असते मग मध्ये मध्ये मध्ये? मग हे काय करायचंय म्हणते, मग त्यांनी म्हणलं काय करायचंय, मग म्हणलं ती हे सुक्क फ्राय करायचं.
शंकरपाळ्या करायच्या त्याच्या. आता तर शंकरपाळ्यावर गेले ते, आता काय खरं
अगं काय झालंय मला काय माहिती.
काय.
ते मेवना व्हिडिओ काढायला लागला त्यामुळे जरा थोडस थोडस
अरे बरं का, हे पहिल्यांदाच व्हिडिओ माझी, मी मी पहिल्यांदाच व्हिडिओ काढायला लागलो या असा.
हा त्यामुळे तसं व्हायला लागलंय.
आणि असला सुरगुडा दोघी करायला त्या, मी तसं म्हणलं म्हणून
नाही बघ, माझं काय सुद्धा नाही त्याच्यात, ते तुमचं तुम्ही दोघं जण बघून घ्या तिकडं.
काय मला कळलं नाही.
मी माशाचं करायला लागले सुक्क मस्त असं, आणि ही म्हणती सुक्क फ्राय करायला लागले.
हा, असं <laughs> सुकं फ्राय कसलं असतं अजून कोणाचं,
तिनं धूर मुद्दा माझ्याकडे लावलाय तिला, तिथं होतं काय चोरून मासं खायचं ते म्हणून तिला.
त्याच्यामुळे कळलं ना का दुरामुळं? असं करा घ्या.
चोरून मग तू इकडं बस, मी तिकडं बसते.
नग नग, परत तू करशील असं करशील, अशी करशील परत.
हा नाही नाही, मी काय ह्याच्यावर नाही शिमडी.
काय
लगाई अंधारात संपलं का नाही मासं पडते वाडा की.
काय खरं नाही आता, लाईट पण गेली, तिला चान्सच गावला तेवढा आता.
आता काय जायटीला हो, कसलं फ्राय मारलं रे.
तुकडं बिकडं खायची.
ए वाडा पडेस ना, ही ताट चालते, मला काय अडचण नाही.
होय, माझं ताट आहे.
तुमचं काय काय आधीच नंबर ठेवला ताट त्या.
काय नवरा बायको काय काळा बेत उठून आलाय का?
आता कसलं चमचमीत झाले ते चुलीवरच, असं वाटायला लागलं की वासानच असा मस्त घमघमीत आता वास असा यायला लागला की बोलायचं का.
अगं इथली माणसं बघती,
शेजा पाथरचे आले म्हणजे आम्हाला राहायचं नाही काय, म्हणून पडदेस वाडा म्हणले तुम्हाला.
आपलं खातून जातो पडदेस ना, मग काय
हा मग काय तर
काय बा हावरेवाणी करते ती काय की दोघ जण.
जाऊन बसतो पडदेशी.
खावा तुम्ही तिकडे मास.
आता
आमच्या आम्ही खातो, तुझं तुझं आपले आत्या या इकडं आपल्या ताटात बसा.
हा देताय का एखादा पीस आम्हाला?
पीस बीस त्यांना द्यायचं नाही बरं आता, ते आपलं हावरा म्हणले ते पीस बीस द्यायचं नाही आता अजिबात.
नाही नाही, हा नाही, तुम्हाला नाही, तुम्ही जावा दुसरं भाऊजीला वडापाव नाही तर भजी बिजी आणा आणि खावा. हा
आता ते आमचं आमचं आम्ही खातून जातो आपलं, आम्ही
हा कुठं जाता?
खावा खावा खावा.
घरी जातो ना तर झोपतो इथं संध्याकाळी सकाळी परत.
जायची जाईल ना का बिकात मसाला.
<laughs> नाही खरंच लय भारी झालं वास वास आता तुम्हाला तर काही येणार नाही कोणाला बघणार याला, पण आम्हाला तर आमच्या आम्हाला तर दम निघणार गड्या.
नका बाया.
आता
मग विषय का त्यासाठी म्हणतात का नेहाची रेसिपी
हो काय असं कोंबडीला तेला पाय तेलाचा डबा पातला म्हणायला होते.
कशाला अर्धा किलो तेल टाकायला, तेलाचा सुरगुडा करायला सगळ्या.
जावा बाई, तुम्ही खाता की चाटू चाटू बोट, चांगलं झालंय चांगलं झालंय
मग मी ती काय करत
हो
म्हणून.
तेल तेल तरी तरी काढत असतो.
हो हो, त्यात माशाचं तेल कसं उड्या मारतंय देव,
माशाचं तेल नाही, ते खोबऱ्याचं तेल आहे.
कसं उड्या मारतंय बघ.
खोबरेल तेल नाही, ती गोडा तेल आहे. <laughs>
ए त्या पातळी ह्याच्यावर झाक ग.
काय खरं नाही, तोंड भरीत ना तुझ्यामुळे सगळं व्हायला लागलंय.
एखादं काय पडेल ग एखादं काहीतरी.
उठतो इथनं.
तुझे मेव मेवणीची नशा तिकडे यायला लागली काय?
झाक झाक त्याच्यावर झाक.
बघा का आता ते खोबऱ्याचं तेल म्हणलं मी. बरं चला आता झालंय बघा, आता मासे असं थोडस फ्राय झालंय.
खोबरेल तेल टाकलं काय?
त्यात हळद बिळद ओतली का नाही थोडीशी?
नाही नाही, तसलं काय नाही चालत आपलं.
ए खरंच असं कोणाला आवडले सांगा, त्यांनी पडेच नाही की नाही.
नाही होय. हा आणि इथं मळोलीमध्ये नेहावाले आले ते इथं मासं बिसं बनवायला, आणि परत पण बोलवून घेते मी एक वेळेस वाटलं तर मासं बिसं
हा कमेंट. हा
हां
हा, कोणाला मासे खायचे असतील तर हाय का नाही?
करायला. हा तर सांगा आमच्या गावाकडची मासं.
तर चला आता आपण आता आता काय करू आता, अं, भाजी तर झालेली आहे, आता खातानाच बघूया आपण कसं वाटतंय आणि कशी कोणा कोणा तोंडाची कशी रिएक्शन आहे ती खाताना बघूया आता आपण.
हा हा.
हा चालतंय.
हां.